हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे संक्रांतीचा, म्हणजे आज भोगी आहे आणि उद्या संक्रांत आहे. तर माझी पहिली संक्रांत आहे लग्नानंतर, त्यामुळे मी माझ्या घरी आली आहे जिरेगावला. आणि आज संक्रांतीनिमित्त मी ते घरून करून देतात ना खेंगाट भाकरी जे काही असेल सामान ते घेऊन आलेले. आणि आता आमच्या गावातल्या बायका बोलून ते आम्ही वाटणार आहोत. ते संक्रांतीचा सण सगळे फर्स्ट म्हणजे सगळे सण आहेत ते मी सेलिब्रेट करणार आहे. सो तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, कसा वाटतो कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. ही कादंबरी रडतीये कारण मी आवरले आणि तिला असं वाटतं मी कुठेतरी बाहेर चालले म्हणून कंटिन्यू रडते. कदू इकडे बघ. ओ असे मी इथेच आहे, मी नाही चालले कुठं. आता हे जे काय आणलंय ते सोडायचं काम चाललंय, म्हणजे बायका बोलवायला पाठवलंय तो पण मम्मीला हे लावून घेतोय.
भावकी त्यांना असतात, भावकी.
तशा रांगोळी वगैरे काढणं चालू आहे.
सुनीला फोन करा पुरीला म्हणलं जा कुणी जाताय का ग? म्हणजे ते येणार कुणी दोघी म्हणलं बाई जाते बाई कुणी.
हे बघा आमची ती कशी डेकोरेट करते आणि छानपैकी ती रांगोळी काढली नथीची. पुढून दाखवते मी आता. हा नथ आहे ती, नथ.
नुसती करते रांगोळी थोडी.
हो नथच आहे बघ नीट. मग काय
नथ काढली तिने देव. आता काढली नथ.
शिवानी नाही आली होय?
नाही अगं, शिवानी आली. शिवानी सकाळी यायची.
हा का?
मग आता हे सगळंच रद्द.
उद्या येईल की डायरेक्ट घेऊन.
डायरेक्ट वावसायचंच तिचं.
हा का?
हा.
हा हा हा.
हा, ऊसाच्या कांद्या ठेवायला पाहिजे होते ना. हा, ठेवलं की.
ठेवलात की.
हा, तशी त्या बदेताईच्या आमच्या तिथल्या कामावरच्या बघितलं होतं तर असलं सगळं एवढं गवगवीत मांडलं होतं ना.
काय ते कांडे.
येतंय तेव्हा. नुसतं खेंगटन भाकरी येत्यात ती सोडायच्या,
हा
वा द्यायचं आणि झालं काम.
हळदी कुंकू द्यायचं निघा. एवढं कोण करतंय तेव्हा?
मग हे तिचं डोकं
मग काय एवढं व्यवस्थित केलंय ना सगळं.
मग आता केलं हुशार आहे म्हणून करते ती हा.
हा.
मीराबाईच्या पुरी हुशार आहेत.
लक्षात ठेवून आणली.
मीराबाईच्या पुरी हुशार आहेत आणि म्हणते ती सारखं.
नाही तर कुठं कोणाचं आपल्या इथं कोणाचंच आलं नाही असं.
पुरी आहेत हुशार म्हणून करते ती. म्हणून बाई आपण आहे तुझ्या पुरी हुशार.
आता जावई घेऊन आली म्हणजे
हा.
काय करता?
हो.
साडी घ्यायला लागन जाताना आता.
हा
जाऊ घेते
साडी घ्यायला लागन तिला जाताना आता.
मम्मी घेणार ना, मी
तू पैसे दिले तर मम्मी घेईन, घ्यायची आता.
घेणार की मी. मम्मी देईल की घेऊन घेऊन देते म्हणते की आधी.
काय दुसरी कोण असते तर घ्यावंच लागली असते की मग.
घ्यावंच लागले असते.
पांढरे पण आणले, काय दोन्ही आणले.
काळ बी काळ तिळ ती ओवाळतात ना तिळ तांदळाने. आपण पुढे आणाय.
पाहिजे ते लक्षातच नाही आलं आहे का?
काय की घ्यायची 5 रुपयाची दादांची सुट्ट्या सुट्ट्या बी
ते आणायला
पहिला ओसा म्हणल्यानंतर मग तिला तांदळांचं ओसा ना काळं
भेटतात.
हो, ते तांदळांचं
खोबऱ्याच्या वाटीने.
मग फक्त काळं कसं द्यायचं पहिल्यांदाच, मग पांढरं पण आणलं.
सासूरवाड्यात फक्त खेंगट भाकरी नाही करा खायची, काम पण करायचं. या तुमच्याकडे काम आहे थोडस.
खेंगाट भाकरी आम्ही घेऊन आलोय खायला, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला नका
पुढं आहे ना ते फुलाचं काढून देते.
त्याच्यावर लिहिलंय का तुम्ही घेऊन आलात?
शिकू. आम्हीच घेऊन मीच घेऊन आलोय स्वतः गाडी, मी स्वतः गाडीत घेऊन आलोय.
त्याच्यावर लिहिलंय का तुम्ही घेऊन आलात?
त्याच्यामध्ये लिहिलंय, मी आणले नाही ना, मला माहिती आहे ना.
त्याच्यावर लिहिलंय का तुम्ही काढले? कधी आणले तुम्ही? तुम्ही आणले काय आणलंय ग?
मी स्वतः घेऊन आलोय गाडीत. बाहेर जाऊन बघ, बाहेर जाऊन बघ, ते टोपलं
नाही राहू द्या.
कच आणलंय?
बिपलं सगळं भरून आणलंय. 11 भाकरी खेंगा सगळं घेऊन आलोय तुमच्याकरता.
शेंगा आहेत त्याच्यात.
11 भाकरी.
जेवायला ही घ्या.
अरे इकडे ग. बस दे की दुसऱ्यांना.
दे सगळ्यांना, दे दुसऱ्यांना.
ए सोनू.
नाही बाई, छान आणले.
हे काय?
अजून बरं नाही वाटत
बरे बरे.
करूनच तुम्ही
कुणाला? तुला काय झाले मला?
तुम्ही त्या दिवशी म्हणल्या बरं नाही मला झोपली होते. ए, घ्या, उठा उठा पुढे.
शिवानीची मम्मी जा पुढं.
या.
जा की.
हो.
हा, पुढं सर थोडीशी.
लोक तर काय करतात? या.
अय्यो, हा का म्हणते मी
ते बुतीचं टोपलं जरा पुढं सरकून पाठ घे की पुढं अजून.
हा, पुढं सरकून बसायला पाहिजे होतं थोडं.
लता नानी
बांगड्या का घातल्या?
घे पुढं आणि पाठ घे पुढं.
उद्या घालायच्यात.
अजून बस का?
पाठ घे ना पुढं अजून.
याच्या बायांना या की.
हा, मग त्यांना पण जास्त त्रास नाही होणार.
तुला लावायचं का? तुला लावायचं का?
हा, डोक्यावर पदर घ्यायचा.
आता डोक्यावर कधी राहायचा?
नाही, राहू दे राहू दे.
दीपाला ह्यांना काय सांगितलं ग?
काय आता एवढं
सांगितलं होतं ना?
मग दीपा काय मिलिटरीत भरती झाली काय?
काय माहिती,
होय, ते खायचं असतं का?
काय माहिती, तिला विचार, तिला विचार, तिला
नाही नाही, खायचं नसतंय ते.
खायचं असतं का?
खेंगट करायला आणले ते खायचं नाही.
बोर खायचे असतात का? बोरं खायशील की त्या टवटवीत दिसतात अशी नटून.
कसं विचारतात बारक्या पोरावानी खायचं असते का?
बघ की अगं, ते खेंगट करायला आणलंय ग.
त्याला काय झालं, खायची वस्तू आहे ती त्यातली काय वांग खाता आम्ही.
नाही नाही.
ते नाही आणलं होय ग?
अक्काला त्यांच्या गाडीचा बी आवाज ओळखू येते.
हावरी हावरी हावरी.
ही काय आली?
सासू दिसाय नको होय जावायला फोटो.
काढते काय फोटो आमचे?
काढलं की.
पदर घेतला की तिने
आता जासून गेलं का? बघितलं का कशाच्या तरी निमताने घेतात ना.
ये पुढं.
चांगलं वाटत नाही वय एवढा बुरका.
ए, थोडा मागे घेताय नाही चांगली दिसत ती.
राहू दे.
अगं नाही चांगली दिसत, लय दिसत.
पांढरी केस आहे तर सारी. नाही ओळखू येत पांढरी.
थोडा
काकाला
या.
काय करायचं आता? काय नाही.
दे जा की, त्यांना घे, जा की, लाव की कुंकू, काय तुम्हाला जायचं होय.
बुंदीवर सोड.
त्या दोघी तिघे राहिले.
ते नाव घेऊन गाठ सोडायची.
काय करायचं, काय करायचं, काय करायचं?
ए बाया, मला येत नाही, येत नाही हसाय. इतकं तुमच्यासाठी थांबलोय आम्ही इतका वेळ.
मग काय, तुझ्यासाठी इतक्या वेळ थांबवले त्यांनी, ते म्हणलं नाही बाय थांबाय उद्या.
तुमचा मान आहे ते मान, नाव घ्यायचं आणि गाठ सोडायची.
त्यासाठी आम्ही कवाची बाईक थांबलो.
तुला काय नाव येत नाही ग?
आणि चांगली भारी घ्यायचं.
नुसतं समजू म्हण म्हणा.
ए, आल्यावर घ्यायचं.
कोण नाही हसत म्हण काहीतरी आता.
कोण कोण राहिले अजून?
मीच राहिली आता, थांब.
ए, तू घे तिचं हातात.
कुठं लावायची लाईट?
अगं नाही, इथं नाही लावायची, इथं नाही. ते कॅमेरामध्ये चालू आहे.
त्या बुद्धीवर नाही टाकलं, टाकलं का? धर मग, झालं.
अगं, तिथून नको काढू, झालं तिथे.
मोठ्या याला सोडायला होती. ए सोड, ए सोड, ए ताई चल.
लांब जाऊन हे कर.
तू घे, हे, हे, उलटं घे.
पाणी पाणी.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, लहानपणी होते वडिलांची ताणी, आता झाली संजय रावांची राणी.
अगं बाई.
या सगळ्यांना आपापल्या नवऱ्यांची नावं नाही.
ए फक्त आदली बदली करता नाही तर. मम्मी आजूच्या तोंडावर आले डोळ्या तिकड. आधी आधी काय करतो आधी टन्नू?
घे अलीकडून वाटप सगळ्यांनी.
उठायचं का आता?
उठा की.
तू घे की आता नाव.
पडा पडा ते पेपर.
घेऊ का?
एवढं कुठे जाम करतात का ग?
लव्ह मॅरेजला अरेंज मॅरेज करायला आम्ही घेतले खूप कष्ट. विशाल रावांचं नाव घेते आता सर्वांसमोर स्पष्ट.
होता पेड्याचा पुढा, बसाय दिला घोडा, घोड्याला नाही शीन, करा पंढरपूरची इन, इन बसली नाही सात खिडक्या पायाला, एक खिडकी रंगमाल, त्याच्यात जलमलं तान बाळ, तान्या मालाची जल्दी करा, आम्हाला जायचंय महापुरा. ते ग तरशिंबा नदीच्या पलीकडे जाऊ, नाशिकचा पान खायला लागतं छान, दीर माझा हौशी बांधत होता आड, आडाखाली उंबर, उमरेखाली बत्ती, मी सचिनरावांची सौभाग्यवती.
यांनी माझ्यापेक्षा पण मोठा उखाणा घेतलाय.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, राहुल रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
त्यांना संगिनी म्हणली, त्यांचं नाव संगीता आहे.
ते आधीच आगाव आहे, ते आधीच आगाव आहे.
पांढरे तिळगुळ ग, ते गोड.
ए तू काढ आता तिचा फोटो.
हा, कर ना, घे आता.
हे तिळगुळ आहे ना, चमच्याने वाट्यात हातावरतीच दे धर. हे भाजीत मिक्स होते.
दिल्यावर घ्यायचं. ए दीपा कुठे राहिली होती तू? हो, का आली?
गप्पा, ते गुळ पण नाही चिरून द्यायची ती, तिथंच काहीतरी बोलत.
दीपा.
थांब की नाही, मला आठवायला लागतं नाव येत नाही.
गाडवीन बाईला नाव घ्यायला, गाडवीन बाईला.
गाडवीन बाजी साडी एक नंबर आहे पण हा. गाडवीन बाजी साडी एक नंबर आहे, एकदम आवडली बाबा आपल्या सगळ्या बायांच्या. नको काढू. आम्ही जाणार थोडा वेळ.
बरं थांबा, दादा दादा नाव घेते हा.
झुंझुन जुन्यात उभे ते पुण्यात, खंचोळी अंगात, गुलाल बांगात, जायफळ वटीत, लवंग मोठीत, ज्ञानदेव बसले दाटीत, मी जाते साखरपान वाटीत.
जरा कुठे
काय घेतलं तिने?
कधी
घेतलं नाही घेतलं.
आता मला कधी आठवायचं सांगा या.
माझी देणार नाही तिचं मला
नदी में सरिता, सरिता में दीपक, दीपक में ज्योती. ए, गप्पे, येत नाही, एकच येत आहे तेवढं.
ए, गप्प आहे. थांब थांब मग घे.
नदी में सरिता, सरिता में दीपक, दीपक में ज्योति, धनंजय मेरे जीवन साथी.
अरे तू तर स्टुडिओचंच नाव घेतलं.
चंद्रबिंब शोभते संध्याच्या भाळी, सुनील रावांचे नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
वा वा, छान. चला आम्ही जाऊ का?
चला.
चला.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी आणि रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी.
दीपा.
ए, चाललं बरं का आम्ही.
झाडाला नागिनीने घातला वेडा, सुहासरावांचा माझा जन्मजन्मीचा जोडा.
संगीता मावशी.
One bottle to two glass. Haridas Rao is my first.
नाही नाही म्हणून इंग्लिश मारली की. त्या हुशार जावेत, एक हिंदी एक इंग्लिश.
दे त्यांना पटपट देऊन टाक. दे.
घेतलं बाई आम्ही उचलून.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, विकासरावांचं नाव घेते हिंदवी कादंबरीची आई.
मग काय मी वाईट बोलत नाही तुला.
पहिला सनम, मी आहे जीवनची पूनम. थिएटरमध्ये पिक्चर पाहिला सनम, मी आहे जीवनची पूनम.
दौंडचं थिएटर बंद झाले.
एवढं शिल्लक राहिलं आता.
मला पण नाही लावलं, लावलं.
मी म्हणते काकूला सांगन सांगन, पण काकूच्या
संजयची राणी झाली तशी राणी. सकाळी आणून दे अर्धा अर्धा. होय.
हा, थोडं कुंकू झालंय पण छान वाटतंय.
आता जायची आणि मागा द्यायची बाई का?
उडी घालायची.
आता आमच्या इथल्या सगळ्या बायकांनी नावं घेतलेत, मी उखाणा घेतलेला आहे. आता आमच्या तिन्ही दाजी उखाणे घेणार आहेत. बघा आता. हे बघ, एक फोन केले, फोन केले. उखाणा आठवून येतात ते रिटर्न येतील.
फोन करून विचारतो ना कोणाला तरी.
मोठ्या दाजीला बोलव बाहेर.
हो, चला आपला उखाणा घ्या.
बाहेर आण मोठ्या दाजीला.
आणि ते उखाणा घेतील ना, तेच उखाणा घेतील मग परत.
त्यांनी काय घेतलं होतं माहिती का मित्रांच्या पुढं? विटावर विटा, 100 विटा. सोनाली झाली माझी, आता तुम्ही सगळी फुटा.
पण फुटा म्हणजे मग फुटावली का त्यांनी?
उलट जवळ केली सगळी.
त्यांनी फुटावले का सांग ना.
नाही फुटवली, हिनेच फुटवली. तुम्ही आठव तुम्ही तो.
तो त्यांचा झालाय पाठ.
माझं झालंय, आमचं सगळ्यांचं झालंय.
आम्ही नाही ना ऐकलं.
काय?
त्यांचा उखाण तोपर्यंत पाठ झालाय म्हणलं तिकडं.
ए, मी चल, मी राहुल रावांचं नाव घेते, त्यांनी ऐकलं ना, त्यांच्यासाठी खास. बघा सगळ्यांना ऐका.
हो, ऐकवतो.
पण राहुल राव इथनं पळून जाते ना, असं घेऊ नको.
नाही नाही, अजिबात नाही. साखरेचं पोत सुईने उसवलं आणि राहुल रावांनी मला गोड बोलून फसवलं.
अजिबात नाही, अजिबात नाही. फसवायला तू काय पाण्यातली पोरगी नव्हती की फसवलं. काय?
काय?
त्यांनीच फसवलं म्हणलं ना.
त्यांनी काय फसवलं तुम्हाला?
मुंबईत घर माहित नव्हतं तर इकडून शोधित आलोय.
मला सांग.
तुम्ही
आलो बाई, घरातच नाही आलो, बोलावलं म्हणून आलो.
पोहोचले होते.
बोलावलं म्हणून आलो, बोलावलं म्हणून आलो.
पण मला मळ्यातला पोहोचले ते, मळ्यातला आठवतंय का?
बोलत नाही आलो. बोलावलं म्हणून आलो.
हा, बोलवलं म्हणून आले.
हा, संपलं.
पण शोधत शोधत आले.
फसवलं ना. मग शोधत मग साहजिक आहे, कुणी आता ज्यांनी बोलावलं
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
आपण पण ते जाऊ दे, पण कशी गंडवत होते, मी पोरगी बघायला जाणार आहे, मी आता हा
मी शोधतच जाणार ना.
मी पोरगी बघायला जाणार आहे, तू हा म्हणती का नाही?
म्हणणार आहे.
आता बरोबर का ना, आता काय झालं?
थांब, बोरं खाऊ दे.
घे ना इकडे, घे ना इकडे, घे ना. जर तुम्हाला आमची लव्ह स्टोरी ऐकायची होती, इकडे दुसरी लव्ह स्टोरी चालू झाली.
घ्या घ्या घ्या.
म्हणजे माझं झालं सगळे, चला घरात जायला.
मग मागणं सुरुवात करू आपण ना.
हे काय असे लाईन शिकू.
घ्यावंच लागते का?
मग भाजी भाकरी खा ना अजून.
भाकरी केली असली भाजी केली.
एकदाच गेला बरं का, परत म्हणायचं नाही ऐकलं नाही काय नाही. परत तुला सांगतो, वैयक्तिक तुला सांगतो, एकदाच म्हणणार एकदाच ऐकायचं. कमवणाऱ्याने कमवणारे कमवलं, गमवणाऱ्याने गमावलं. माझं विस्कटलेलं आयुष्य पूनमने सावरलं.
घ्या.
मला नाव नाही.
अहो म्हणा काहीतरी.
नाही येत मला.
मग प्रीतीची बाई त्यांच्या.
भाजी भाजी मेथीची.
भाजीत भाजी, मेथीची भाजी.
त्यातलं चाललं.
इथून तिथून प्यारला लसूण, बिबू गेली लसूण, मी आणली तिला गाडीवर बसून म्हणा.
हाय गाईस, मला काही म्हणतात पण मला उखाणा येत नाही स्वतःला, त्यामुळे मी घेत नाही, त्यामुळे नाराज होऊ नका. बिबू घेईन माझ्यावर, बिबू घेईन उखाणा घे बिबू.
माझा काय संबंध आहे?
बिबू घेईन आमची.
काय?
नाही घेऊ शकत.
आम्ही 10 बारा म्हणायचो विकासराव विकासराव विकासराव, काय म्हणते मला येत नाही, मग जा की मला बी येत नाही.
मी एकच घेऊ शकतो तिचं नाव.
हा, घ्या.
ते नाही, ते नाही, तसं नाही, तसं नाही, उखाण्यात घ्यायचं.
उखाण्यात नाही येत नाही आम्हाला नाव.
नका, इकडं मोबाईल मध्ये बघून चालू आहे.
गुगलला सर्च चला, इकडे पाठ झालाय तोपर्यंत इकडे घ्या.
गुगल सर्च येतंय.
निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवं रान, सोनालीचं नाव घेतो सर्वांचा मान राखून.
तसं नव्हतं ते. सोनालीचं नाव घेतो सर्वांचा राखून मान.
असंच काय. शब्द येतात ओठातून पण सोनालीचं नाव येतं हृदयातून.
एक मिनिट. चालू नव्हतं झालं. परत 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 चालू नव्हतं झालं, चालू नव्हतं झालं माझं.
आता संपलं. आकाशवाणी एकदा संपलं.
पण ते चालूच नाही केलं.
त्यांनी सांगितलं होतं एकदा.
त्यांनी सांगितलं तर तुम्ही नव्हतं सांगितलं.
पण मी विसरलो ना काय होतं आता ते.
दुसरी बातम्या लावायची परत.
हा, कंटिन्यू कर आता. हा.
कर चालू.
चालू.
शब्द येतात ओठातून, सोनालीचं नाव येतं हृदयातून.
सोनाली हृदयानी बघत नाही काय हृदयात?
नाही नाही, हरभरा खातोय.
बघा ना त्यांना काय
ओ शिंदे पाहुणं घ्या.
असेल ना मोबाईल वरती?
इथं रेंजच नाही एअरटेलला.
अरे नाही तर म्हणून गप बसलोय.
नको खरा दाखवला यांनी. हा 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 हा, बघा बघा कसे उखाणा शिकवतात चढू चढू.
गप्प आहे.
पुढे या, पुढे थोडं. हा.
पुरणपोळीत असतं तूप साजूक, गौरी माझी आहे सगळ्यात नाजूक.
ओ, खरंच नाजूक आहे तशी ती आमच्या सगळ्यांच्या.
आम्ही काय करावं? झालंय मोठं, त्याला आम्ही काय करावं?
तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा हा भूती सोडण्याचा, संक्रांतीच्या वाण सोडण्याचा, काय म्हणा, वाण काय?
वाणच म्हणते त्याला संक्रांतीचा.
म्हणजे संक्रांतीची भूती सोडण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नक्की मजा आली असेल हा ब्लॉग बघताना.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरले जातात म्हणा, त्यामुळं हा, इथं बुद्धी म्हणतात, दुसरीकडे काय, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे.
समजून घ्या. आणि हा, प्रत्येक ठिकाणी म्हणजे गावगावच्या पद्धती त्या त्याप्रमाणे काय म्हणतात.
संक्रांतीचा वाण.
हा, आता आमच्या दिदीने सांगितलं संक्रांतीचा वाण म्हणतात, पण काय माहित नाही, माझी पहिलीच वेळ आहे, मग हळूहळू शिकेल मग समजेल मला पण. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.